हा, काढ घ. काढ तिथनं, काढ तो शब्द तिथनं, अक्षर काढ तिथनं. काढ. हा, घे खाली, खाली लाव, एकदम खाली लाव. घ झालं. हा, आता र काढा. र र रवी, र र रवी, र कुठं आहे? र र कुठं आहे बघा, कुठं आहे र? ते बाण आहे, ओ आहे. र र र र आ घे. हा, तिथं नव्हे.
घच्या पुढे नाही, घच्या पुढं.
हा, वाच बरं, काय झालं? उलट वाचलं, उलट झालं ते. घ अगोदर पाहिजे, र नंतर पाहिजे. घच्या नंतर र लाव. घ झाल्यावर र लावा.
घ झाल्यानंतर हे र.
घच्या नंतर हा लावा. हा, काय शब्द झाला? माग सरक, हात काढ, वाच बरं, काय झालं? हा, घ कुठं आहे? घ घ र. परत एकदा वाच. घ र. परत वाचा, परत वाचा, परत वाचा, परत वाचा. छान.